नमस्कार. सध्या महाराष्ट्रात एक गोष्ट प्रकर्षाने जाणवतेय, मुलांचे विवाह योग्य वयात होत नाहीयेत. ही एक सामाजिक समस्याच बनली आहे असं वाटतं.
हो, अगदी. आणि आज आपल्याकडे याच विषयावर आधारित काही माहिती आहे. महाराष्ट्रात मुलांच्या विवाहाचे प्रश्न असं काहीसं शीर्षक आहे त्या माहितीचं.
बरोबर. तर आज आपण याच माहितीच्या आधारे जरा खोलात जाऊया.
नक्कीच. म्हणजे ही समस्या नेमकी काय आहे, तिची कारणं काय असू शकतात, हे सगळं समजून घ्यायचा प्रयत्न करू.
हो, म्हणजे हे विवाह उशिरा का होतायत, काय कारणं आहेत त्यामागे आणि त्याचे परिणाम काय दिसतात यावरच आपण लक्ष देऊया. चला तर मग. तर बघा, या माहितीत पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा जो दिसतोय तो म्हणजे शिक्षण आणि करिअर.
हम्म.
म्हणजे आजकालची तरुण पिढी अ, काय म्हणतात त्याला, स्वतःला सिद्ध करण्याच्या मागे लागली आहे. करिअरवर खूप जास्त फोकस आहे.
हो, आणि मग यात लग्नाचा विचार थोडा मागे पडतोय, वय वाढत जातं.
आणि मग नंतर जुळवून घेणं अवघड होतं. आणि हे फक्त मुलांचंच नाही, मुलीही करिअरला तितकंच महत्त्व देत आहेत असं दिसतंय.
अगदी. आणि ह्यालाच जोडून दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे आर्थिक स्थिरता.
हो, पैशांचा प्रश्न.
बरोबर. मुलीकडच्यांची अपेक्षा असते की मुलाने आर्थिकदृष्ट्या स्थिर असावं. पण आता ती अपेक्षा म्हणजे फक्त नोकरी आहे का, एवढीच नाही राहिलीये.
अच्छा, म्हणजे अजून काय अपेक्षा असतात?
म्हणजे बघा, माहितीनुसार स्वतःचं घर हवं, उत्पन्न चांगलं नियमित हवं, भविष्याचं नियोजन काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींची खात्री हवी असते.
म्हणजे बऱ्यापैकी सेटल्ड झालेला मुलगा हवा असतो.
हो, आणि मग हे सगळं साधता साधता आर्थिक स्थैर्य मिळवताना अनेक वर्ष निघून जातात. मग लग्नाचा विचार अजूनच पुढे ढकलला जातो.
खरंय. आणि दुसरा एक मुद्दा जो या माहितीत दिसतोय तो म्हणजे अपेक्षा खूप वाढल्या आहेत.
हो ना.
आणि त्या फक्त आर्थिक नाहीत, शिक्षण किती, नोकरी किंवा व्यवसाय कोणता.
दिसणं कसं आहे, कुटुंबाची पार्श्वभूमी काय आहे, अरे बापरे, यादी मोठी आहे.
हो, आणि माहितीत असं पण म्हटलंय की हल्ली सोशल मीडियावर कसं वावरतात, प्रतिमा कशी आहे, याचा पण विचार होतो म्हणे स्थळं बघताना.
अगदी. हे थोडा नवीन आहे पण खरं आहे.
हो ना.
आणि मग ह्याचा अपेक्षांच्या गर्दीत अजून एक अडचण येते, शहरी आणि ग्रामीण जीवनशैलीतला फरक.
अच्छा, तो कसा काय?
म्हणजे बघा, उदाहरणादाखल ग्रामीण भागातला मुलगा आहे, शेती करतोय समजा. त्याला शहरात वाढलेल्या मुलीशी जुळवून घेताना म्हणजे भाषेपासून सवयींपर्यंत खूप फरक जाणवतो.
हा, बरोबर, राहणीमान वेगळं असतं.
हो, कुटुंबांच्या विचारांमध्ये पण फरक असतो. मग दोन्हीकडच्यांना ते जुळवून घेणं जरा कठीण जातं.
म्हणजे हे सगळे मुद्दे एकमेकांशी जोडलेले आहेत. आणि मग ह्या सगळ्याचा परिणाम काय होतो?
हम्म, एकतर वय वाढत जातं.
आणि दुसरं म्हणजे समाजाचा दबाव वाढतो. अजून लग्न का नाही झालं, हा प्रश्न सतत विचारला जातो, नाही का?
हो, आणि त्या सततच्या दबावामुळे माहितीत म्हटल्याप्रमाणे काही मुलांमध्ये आत्मविश्वास कमी होतो, न्यूनगंड येतो.
अच्छा.
मग ते नवीन स्थळांना भेटायला पण कचरतात. बरोबर.
त्यामुळे समस्या अजून वाढत जाते.
हम्म, म्हणजे हे एक दुष्टचक्रच आहे की काय?
तसंच काहीसं. पण चांगली गोष्ट म्हणजे या माहितीत काही उपायांबद्दल पण बोललंय.
ओहो, काय उपाय सुचवले आहेत?
म्हणजे एकतर पालकांनी जरा मुलांवर दबाव कमी टाकावा, सतत टोचण्याऐवजी त्यांच्याशी बोलावं, त्यांच्या अडचणी समजून घ्याव्यात.
संवाद महत्वाचा आहे, हो.
अगदी. आणि दुसरा म्हणजे तरुणांनी पण अपेक्षा ठेवताना जरा वास्तवाचं भान ठेवावं. कुणीच परफेक्ट नसतं.
हे पण खरंय.
आणि समाजाने पण थोडं बदलायला हवं. विवाहाकडे बघण्याचा दृष्टिकोन, फक्त वय झालं म्हणून लग्न करण्याऐवजी योग्य जोडीदार मिळण्याला महत्त्व द्यायला हवं, असं काहीसं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर शिक्षण, करिअरची स्पर्धा, पैशांची गरज, वाढलेल्या अपेक्षा, शहरी ग्रामीण फरक आणि समाजाचा दबाव हे सगळं मिळून महाराष्ट्रात मुलांचे विवाह वेळेवर होण्यात अडचणी येत आहेत.
बरोबर. ही माहिती हेच सांगतेय की हा फक्त एखाद्या व्यक्तीचा प्रश्न नाहीये.
नाहीये.
याचे सामाजिक परिणाम पण आहेत, म्हणजे लोकांचं मानसिक आरोग्य, कुटुंबातले संबंध.
आणि पुढे जाऊन समाजाची रचना यावर पण परिणाम होऊ शकतो.
हो, उशिरा लग्न झाल्यामुळे किंवा न झाल्यामुळे एकटेपणा वाढू शकतो, कौटुंबिक आधाराची कमी जाणवू शकते.
हम्म, म्हणजे विषय खरंच गंभीर आहे. या माहितीत संवाद आणि वास्तव स्वीकारण्यावर भर दिलाय हे चांगले आहे.
हो.
पण जाता जाता एक विचार येतोय मनात की फक्त संवाद आणि एकमेकांना समजून घेणं पुरेसं आहे का, की विवाहाबद्दल ज्या काही आपल्या पारंपरिक कल्पना आहेत समाजात खोलवर रुजलेल्या, त्यात बदल घडवण्यासाठी आणखी काही, म्हणजे काही स्ट्रक्चरल म्हणा किंवा मानसिक पातळीवरचे बदल आवश्यक आहेत का? काय वाटतं?
हां, विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.